सकाळी पण तेच सांगितलं काल पण मी तेच सांगितलं ही साधा सोधा विषय अष्टावर न्यायचा विषय नाही असली वेळ कोणावर पण येऊ शकतो त्याचा माझं काय वैर नाही ही घटना त्यांनी करायला नको होती ती केलेली माझ्या गरीब समाजावर कोणावर वेळ येऊ शकते माझ्यावर जर अशी वेळ येते म्हणल्याच्यानंतर परिस्थिती मर्यादेच्या पलीकडे त्यांनी नेली गरज नसतानी त्याला ह्या गोष्टी करायची काही गरजच नाही राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आरक्षण आरक्षणाच्या ठिकाणी ते याच्यात मिक्स करायची काही गरजच नाही आणि मी सांगतानाच सांगितलं सकाळी सुद्धा सांगितलं काल पण सांगितलं मला अमुक अमुक माहिती मिळाली आणि मी ती पोलीस प्रशासनात सांगितली चौकशी करा याच्यात हे इतके लोक आहेत हे आता धरलेले दोन आणखीन दुसरे दोन हे स्वतः धनंजय मुंडे असे आठ दहा जण आहेत त्याच्यात यांची चौकशी नको व्हायला आणि गृहमंत्री फडणवीस साहेबांना सांगतो आणि मीही जर आम्हाला जमत असेल तर मला माहीत नाही तो टेस्ट करा म्हणतो ना सगळ्यात आधी मी तयारी मी कोटात अर्ज करणारे नारक टेस्ट करा होऊन दे दूध का दूध पाणी का पाणी उद्या मीच अर्ज करणार गृह मंत्रालयाला करणार आमच्या एस पी साहेबाला सांगणार कलेक्टर साहेबाला सांगणार कोर्टात पण जाणार सगळ्यात अगोदर मी तयार येणार प्रोटेस्ट अरे जातो नाही रे धन्यातो या सारखा नाही मी मी जातो आणि आरोप नाही करत माझ्या उभ्या जीवनात मी आरोप नाही करत भाषण झाली असती ते होत असतं जात असत पण असे खुनापर्यंतचे आरोप घातपात करण्यापर्यंतचे आरोप मी नाही करू शकत तू काय म्हणतो तू त्याच्या पुढची कोणती काय असेल त्याच्यात मी तयारी मी तर म्हणतो नार्कोटेस्ट सगळ्यात आधी मला अर्ज जाणार आहे पाटील त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की तुम्हीच